तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. अंकलखोप कृष्णाकाठावर खरीप हंगामाची तयारी युद्ध पातळीवर. मे महिन्यात शेवटच्या 15 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णाकाठावर खरीप हंगामाची तयारी लांबणीवर पडली होती. पण गेले 8 दिवस पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे खरीप हंगामाची पूर्व मशागतीला युद्ध पातळीवर वेग आलाय. मे महिन्यात सलग 15 दिवस मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे खरीप हंगामातील मशागती तसेच आडसाली ऊस लागवडीसाठी लागणारी तयारी शेतकरी वर्गाला करता आली नव्हती. पावसाने उघडीप दिली नसली तरी खरीप हंगामातील पिकांची पेरणी कशी करायची असा प्रश्न शेतकरी वर्गापुढे होता. मात्र गेली 8 दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिली आहे. शेतात चांगला वापसा आला आहे. त्यामुळे मशागत करून शेतीची बांधणी करण्यात व्यस्त आहेत. हवामान खात्याने 15 जूनपासून मान्सूनच्या पावसाला सुरुवात होईल, त्यामुळे मिळालेल्या वेळेत आपल्या शेताच्या मशागत करून घेण्यासाठी धडपड सुरू आहे. शेतकामाच्या ट्रॅक्टर मालकाला शेतकरी वर्ग बसून देईनात. मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा छोट्या ट्रॅक्टरकडून अंतिम मशागत करून घेण्याकडे शेतकरी वर्गाचा कल दिसून येत आहे. त्यामुळे छोट्या ट्रॅक्टर चालकांना सध्या सुगी आली आहे.